नमस्कार, Tasty Kitchenमध्ये मी स्वाती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये उपवास स्पेशल साबुदाणा वडा आणि शेंगदाण्याची चटणी बघणार आहोत. साबुदाणा वडा करताना अनेक अडचणी येतात. कधी वडा फुटतो तर कधी खूप तेलकट होतो. वडा फुटू नये किंवा खूप तेलकट होऊ नये यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचे साबुदाणे वडेही एकदम परफेक्ट बनतील. चला तर वेळ न घालवता वडे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी sabudana घेऊन दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्या शाबूवरती थोडं पाणी येईल इतपत पाणी घालून हे शाबू मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. हा sabudana व्यवस्थित भिजलेला आहे. जर बोटाने स्मॅश केलं तर हा व्यवस्थित मॅश होत आहे, म्हणजे हा sabudana आपला व्यवस्थित भिजलेला आहे. असा sabudana आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. जर sabudana व्यवस्थित भिजला नाही तर वडे मधून फुटू शकतात, त्यामुळे sabudana असा व्यवस्थित भिजला पाहिजे. आता आपण वड्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे एक परात घेतलेला आहे. शाबू वड्याचं मिश्रण मळण्यासाठी आपल्याला असं पसरटच भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हे सर्व शाबू घालून घेते. शाबूमध्ये मी चार मिरच्या, अर्धा चमचा जिरं हे ओबडधोबड असं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, ते एक चमचा घालून घेते. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धी ते पाऊण वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, थोडी कोथिंबीर आणि मी इथे दोन बटाटे शिजवून घेतलेले आहेत, ते असे स्मॅश करून यामध्ये घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बटाट्याचं प्रमाणही योग्य असणं फार गरजेचं आहे. एक वाटी शाबूसाठी दोन बटाटे पुरेसे होतात. आता असं मॅश करून हे सर्व बटाटा घालायचा आहे आणि याला छान मळून घ्यायचं आहे. फक्त मळताना याला आपल्याला थोडं दाब देऊन मळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व शाबू फुटले जातील किंवा मॅश होतील. या पद्धतीने असं दाब देत देत हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. शाबू छान मॅश झाले की वडे तेलात फुटत नाहीत, त्यामुळे आपल्याला दाब देऊन व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. या इथे माझा गोळा तयार झालेला आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. त्यासाठी हाताला मी थोडं तेल लावून घेणार आहे. असं तेल लावल्यामुळे वडे हाताला चिटकत नाही. आता यातील एक छोटा गोळा काढून घेऊया आणि त्याला असं दाबून दाबून एक त्याचा गोळा बनवून घेऊया. हा गोळा झाल्यानंतर याला असं हातावर गोल गोल फिरवत फिरवत प्रेस करून घ्यायचं आहे आणि जर कडा सुटत असतील तर सर्व कडा दाबून घ्यायच्या आहेत आणि याला असं प्रेस करून थोडं चपटं करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत.
तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही वडे बनवू शकता. एक छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याला प्रेस करायचा आहे आणि परत त्याला चपटं करून जर त्याच्या कडा सुटल्या असतील तर त्याला असं दाबत दाबत प्रेस करून चपटा असा vada करून घ्यायचा आहे. आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण वडे तळायला घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक एक vada सोडून घेते. vada सोडताना एकदम काळजीपूर्वक हा vada सोडायचा आहे. हा vada सोडताना तेल अंगावरती उडू शकतं, त्यामुळे काळजीपूर्वकच हा vada आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. वडे तेलामध्ये सोडून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हे सर्व वडे आपल्याला खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवली तर हे वडे बाहेरून करपू शकतात आणि आतून कच्चे राहू शकतात. तसंच गॅसची फ्लेम जर कमी केली तर हे वडे आतून तळले जातात पण खूप तेलकट होतात, त्यामुळे मीडियमच गॅसवरती हे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर एक बाजू खरपूस रंगावर तळली गेली की आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनं याला खरपूस रंगावर तळून घ्यायचं आहे. याला दोन ते तीन वेळा मी पलटून छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेतलेलं आहे. हे वडे आपल्या तेलावरही तरंगत आहेत, म्हणजे आपले वडे छान तळले गेलेले आहेत. आता हे सर्व वडे मी बाहेर काढून घेते. हे वडे मी काढून घेत आहे तोपर्यंत तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. वडे तळून झालेले आहेत. आता वड्यासाठी लागणारी शेंगदाण्याची चटणी आपण बघूया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, तीन हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे करून मी यामध्ये घातलेले आहेत. थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्धी वाटी दही घालून यावरती झाकण लावायचं आहे आणि याला थोडं वाटून घ्यायचं आहे. आता हे मी थोडं वाटून घेते. याला मी थोडं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालते आणि याला चमच्याने असं मिक्स करून घेते. हे मिक्स करून झालं की यावरती झाकण लावायचं आहे आणि याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी बघून तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या इथे माझी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. यापेक्षा तुम्हाला पातळ हवं असेल तर अजून थोडं तुम्ही पाणी घालून हे फिरवून घेऊ शकता. ही आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण हे सर्व करूया.
हे तयार झालं आपलं कुरकुरीत साबुदाणा वडा आणि शेंगदाण्याची चटणी. किती जबरदस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. वडे तेलकट झालेले नाहीत किंवा फुटलेलेही नाहीत. मी सांगितलेले सर्व टिप्स फॉलो करा आणि असे कुरकुरीत वडे तुम्हीही घरी बनवा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून ही रेसीपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.